नंदुरबार जिल्ह्यातील चारी नगरपालिकेचे प्रभाग आरक्षण सोडत जाहीर झाल्यात. नंदुरबार जिल्ह्यातील चारही नगरपालिकेच्या निवडणुका गेल्या चार वर्षापासून रखडल्या होतात. प्रभाग आरक्षण सोडत जाहीर झाल्याने निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला असून इच्छुक उमेदवारांमध्ये उत्सुकता दिसून येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील चारी नगरपालिकेच्या आरक्षण सोडत जाहीर झालेल्या आहेत. नगराध्यक्ष पदाची आरक्षण सोडत झाल्यानंतर प्रभागांची आरक्षण सोडत देखील झालेली असून आता निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे. गेल्या तीन चार वर्षांपासून रखडलेल्या नगरपालिकेंना आता निवडणुकीसाठी मार्ग मोकळा झाल्याने इच्छुक उमेदवारांमधील उत्सुकता चांगलेच वाढले आहेत. जिल्ह्यातील चारी नगरपालिकेच्या आरक्षण सोडत जाहीर झाल्या आहेत. त्यामुळे इच्छुक उमेदवाराकडून आता मोर्चे बांधणीला सुरुवात होणार आहे. तर सर्वच पक्षांकडून देखील तयारी केली जाणार असून कुठल्या प्रभागात कुठल्या उमेदवाराला उमेदवारी द्यावी यासाठी आता राजकीय पक्षांकडून हालचालींना वेग येणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार, शहादा, नवापूर आणि तळोदा नगरपालिकाच्या निवडणुका गेल्या चार वर्षापासून रखडलेल्या होत्यात. मात्र आरक्षण सोडत जाहीर झाल्याने नगरपालिके यांना आता पुन्हा एकदा लोकप्रतिनिधी मिळणार असल्याने नगरपालिकेंच्या विकास कामांनाही वेग येणार आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.